नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज स्पेशली आपण एक पैठणी घेऊन आलो जे की बॉर्डर युनिक असणार आहे. प्युअर सिल्क हँडलूम घेतल्यानंतर तुम्हाला कमीत कमी 30 ते 45 हजार मोजावं लागतील, पण तीच साडी आपण कमी रेंजमध्ये रिच क्वालिटी आणि एक नंबर व्हरायटी असणार आहे. सध्या ट्रेंडिंग मला तरी चालते ही साडी, मस्त आहे. ज्यांना हवी आहे त्यांनी पटकन शॉपला व्हिजिट करा. लिमिटेड स्टॉक असतो, कारण थोडा येतो थोडा बनतो, पण छान आहे साडी. दाखवतो तुम्हाला. ही असणार आहे लोटस पैठणी विथ टिश्यू बॉर्डर. ही लोटस आहे, तुम्हाला साडी खोलून दाखवतो पूर्ण. साडीचा लुक असणार आहे मस्त, सिल्क असणार आहे, प्रॉपर सिल्क. म्हणजे सिल्क म्हणजे 100% सिल्क नाहीये, 80-20 सिल्क असते हे. कमी रेंजची साडी आहे ही. यामध्ये तुम्हाला प्रॉपर सिल्क हँडलूम पाहिजे हँडलूम, प्युअर सिल्क पाहिजे प्युअर सिल्क, टोटली ह्याच्यामध्ये व्हरायटी आहे. पण हीच साडी आपण सेमी सिल्कमध्ये छान मस्त आणि एक नंबर क्वालिटी बनवून घेतली या साडीची. ह्या साडीचा असणारा ब्लाऊज पीस, हे बघा, हे ब्लाऊज पीस पूर्ण प्लेन लोटसमध्ये, दोन्ही साईडला बॉर्डर येतील तुम्हाला. हे बघा, ही साडी काय सुंदर आहे, प्रॉपर अशी लोटसची डिझाईन दिली आहे, प्रॉपर लोटसचं डिझाईन विथ टिश्यू बॉर्डर. खूप सुंदर साडी आहे. ज्यांना हवे असतील त्यांनी शॉपला व्हिजिट करा. एक नंबर व्हरायटी असणार आहे, एक नंबर व्हरायटी. यात तो कलर ग्रीन कलर, हे बघा हे कलर्स, एक नंबर कलर्स आले, एक नंबर कलर्स. वाह, काय छान कलर आहे बघा आपण, मस्त पॅरेट पोपट colour with lotus border, tissue border असते प्रॉपर ही. हे बघा, हे कलर्स तुम्हाला टोटली दाखवतो. ज्यांना ऑनलाईन हवे त्यांनी ऑनलाईन पण घेऊ शकता ही साडी. वाह, काय कलर्स दिलेत बघा याच्यामध्ये, काय फ्रेश कलर्स आहेत. आणि सध्या लग्नाचा सीझन पण चालू आहे. ज्यांना ग्रीन वगैरे हवे असेल लोटसमध्ये, बजेट आहे 5-6 हजार रुपये, पण लोटसच पाहिजे. एक नंबर व्हरायटी असणार बघा ही. हे बघा, ही ग्रीन, हळदीसाठी ग्रीन वगैरे खूप चालते सध्या. राणी कलर स्पेशली आपण हे बनवून घेतलेली साड्या आहेत. ज्यांना हवे आहे त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, नाहीतर सगळ्यात बेस्ट शॉपला व्हिजिट करायचे. सगळ्यात बेस्ट शॉपला व्हिजिट करायचं आहे ज्यांना ह्या साड्या हव्या असतील त्यांनी. एवढे कलर्स आहेत त्याच्यामध्ये. लोटस पैठणी याची प्राइस बसणार आहे फक्त तुम्हाला 6500. ज्यांना हवे आहे त्यांनी पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही घर बसल्या ही साडी बुक करू शकता. नाही तर सगळ्यात बेस्ट आपल्या शॉपला या, व्हिजिट करा, प्रत्यक्षात बघून तुम्ही ही साडी घेऊ शकता. हे लक्षात घ्या, प्रत्यक्षात बघून ही साडी घेऊ शकता. साडीचा पॅटर्न खूप सुंदर आहे. यात प्रॉपर हँडलूम पण आहे, सेमी सिल्क पण आहे, 100% प्युअर सिल्क पण आहे. हे त्यातलं सेमी सिल्कमध्ये सॉफ्ट मटेरियल असणार आहे. पटकन या, व्हिजिट करा आणि घेऊन जावा. खूप सुंदर आहे साड्या. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या पेजला नक्की फॉलो करून ठेवा, कारण नवीन व्हिडिओ छान आणि मस्त येणार आहेत इथून पुढे.